किरणताई, आपण सामाजिक कार्यात काम करत असताना एका संस्थेची निर्मिती केली, त्या संस्थेचा मूळ उद्देश काय?
सर, बलचस मल्टीपर्पज सोसायटी ही दिव्यांग बांधवांना विचारात ठेवून मी सुरुवात केली होती. दोन हजार बावीस तेवीसमध्ये याची सुरुवात झालेली आहे, कारण की दिव्यांग बांधवांमध्ये मी मागील पाच सात वर्षापासून काम करते. तसंच त्या क्षेत्राशी जेव्हा निगडीत होती तेव्हा महिला, लेकरं यांच्या सोबत होणारा अन्याय ह्याच्यावर सुद्धा माझी संस्था काम करते. आणि विशेष करून हेल्थ मिनिस्ट्री जी राहते, हेल्थ केअरमध्ये आम्ही जास्त काम करतो आहोत. तर ग्रामीण भागामध्ये जाऊन मेडिकल कॅम्प्स घेणे, त्यांना त्यांच्या आरो आरोग्याची माहिती देणे, गरोदर माता, लेकरं, वयात येणाऱ्या मुली ह्यांच्यासोबत आम्ही काम करत आहोत आता सध्या. आणि त्याच्यासोबतच एड्सच्या बाबतीत आम्ही अवेअरनेस प्रोग्राम चालवतो. Tata institute of department Chandrapur civil hospital यांच्यासोबत मिळून आम्ही कॅन्सर ट्रीटमेंट्सवर अवेअरनेस प्रोग्राम घेतो. आणि समाज समाजामध्ये जर आणखी काही, जसं आता सध्या यंग एजचे लेकरं सर आत्महत्येला प्रेरित होत आहे, कंटिन्यू आत्महत्या होत आहे, स्पेशली दहावीचे मुलं, स्ट्रेस मॅनेजमेंट त्यांना करता येत नाही आहे, त्याबद्दल आम्ही आता अवेअरनेस प्रोग्राम घेतलेला आहे. आणि दहावीच्या लेकरांसोबत, बारावीच्या लेकरांसोबत, इंजिनिअरिंगच्या लेकरांसोबतसुद्धा आम्ही स्ट्रेस प्रोग्राम आणि स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी अवेअरनेस प्रोग्राम घेत आहोत.
किरणताई, आपल्या कामाची बऱ्याच वेळा दखल घेतल्या गेली, आपल्याला या बाबतीत सन्मान सुद्धा मिळालेला आहे, त्या पुरस्कारांचे काही नावं सांगा.
सर, लिडरशिपसाठी मला मिळाला होता एज्युकेशन फील्डमध्ये दोन हजार एकवीसमध्ये. त्याच्यानंतर मला हिरकणी पुरस्कार मिळाला, जे औरंगाबादचे एक पत पत्रकार आहेत काळे सर, त्यांच्या याच्याने. महाराष्ट्र रत्न मिळालेलं आहे माहिती अधिकाराच्या जांभूळकर सर त्यांच्या संस्थे थ्रू. आणि आत्ता सध्या सर लास्ट आता मार्चमध्ये लोकहितचे लोकहित मूल यांचे कडून पण मला पुरस्कार देण्यात आलेला आहे.
किरणताई, आपण हे सामाजिक कार्य करत असताना आपल्याला जे काही अनुभव आले त्यातील काही अनुभव.
अ, अनुभव खूप चांगले आहेत सर. काही काही अ, विशेष करून जर काय काय सांगायचं जर झालं तर अ, या स समाजात का काम करत असताना अ, आता आम्ही नवीन एक अ, किरणदीप म्हणून व्हॉट्सअप ग्रुप अ, सुरू केलेला आहे. अ, विशेष करून अ, हा जो ग्रुप निर्मिती झाली आहे हे सहसुचल ग्रुप परिवाराचा अ, प्रोत्साहनाने झालेली आहे, अ, ज्यामध्ये रंजूताई मोडक, अ, मायाताई कोसरे, अ, अ, मेघाताई अ, आणि अ, अ, किरण सर आहेत, आणखी अ, आणखी अ, काही ज- आहेत जे आम्हाला कंटिन्यू कंटिन्यू प्रोत्साहन करत होते की तुम्ही तुमचा स्वतःचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करायला पाहिजे आणि महिलांना जे महिला अ, ज्या आपले विचार मांडू शकत नाही आहे किंवा काही कलाकार आहेत जे आपले क कला प्रस्तुत करू शकतात, तर तुम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपद्वारे त्यांना प्रोत्साहित करू शकता. तर आत्ता जर सांग पाहिलं तर त्या व्हॉट्सअप ग्रुपला अ, शेकडो महिला जॉईन झालेल्या आहेत सर. आणि त्या आता त्यांचं त्यांना असं वाटतं की आम्हा आमचे जे कलागुण आहेत त्यांना अ, चालना मिळत आहेत आणि त्यांना प्रोत्साहन मिळत आहे सर.
आपण या सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आपली ओळख महाराष्ट्रातील नामवंत सहसुचलच्या मुख्य संयोजिका रंजू मोडक यांच्याशी झाली आणि आज विशेषतः मैत्री दिन आहे, त्यांच्याविषयी काय सांगा?
अ, सर, एका अ, योग नृत्याच्या कार्यक्रमामध्ये रंजूताई मोडकची भेट झाली होती माझी आणि त्यांचे विचार, त्यांचं अ, समाजाप्रती अ, त्यांची मान्यता, अ, हे सगळं बघून आम्ही दोघी अ, आमच्या दोघांचं जे अ, मैत्री जुळली सर, ती आज जवळजवळ दोन वर्ष कंप्लीट होतं आमच्या मैत्रीला. आणि जेव्हा जेव्हा मला काही अ, विचारायचं असतं किंवा काही समाजामध्ये प्रेरणात्मक करायचं असतं तर रंजूताईची मला खूप साथ असते.
आज आपण किरणदीप व्हॉट्सअप ग्रुपच्या महिलांना व सहसुचलच्या नवोदित तरुणींना काय संदेश द्याल?
हारायचं नाही कोणत्याच बाबतीत. आपण महिला आहोत तर अ, प्रत्येक वेळेस बोललं जातं महिला काही काम करू शकत नाही, काही करू शकत नाही, काही करू शकत नाही. ह्या गोष्टीला बिलकुल प्रतिसाद देऊ नका. तुम्ही तुम्ही स्वतःच्या बळावर सगळं काही करू शकता. आणि अ, आजकाल आपल्याला भरपूर भरपूर असं अ, असं आपल्याला अम, पुष्कळ साऱ्या गोष्टी करण्यालायक आहेत. त्या त्या गोष्टी आत्मसात करा, नवीन गोष्टी शिका, स्वतःसाठी वेळ काढा आणि आनंदाने आनंदाने पूर्णपणे जगा.